Khadakwasla D T रोडच्या या कातकरी वस्ती परिसरामध्ये आहोत. याच या कुटुंबियातील सात ते आठ कुटुंबीय आहेत आणि याच कुटुंबियातील जे काही व्यक्तींचे आधार कार्ड नव्हते, गेले चार पाच पिढ्या ते इथे राहत आहेत, त्यांचा आज आधार कार्ड काढून त्यांना देण्यात अधिकाऱ्यांना यश आलेलं आहे. एक घटना घडली, त्या व्यक्तीचं ती व्यक्ती गेली, मृत्यू झाल्यानंतर तिच्यावर अंतिम संस्कार करायचे होते, मात्र त्याच्याकडे कोणताही ओळखपत्र पुरावा नसल्याने आणि हे गाव आता नव्याने पालिकेमध्ये समाविष्ट झाल्याने दहन पास कर्मचाऱ्यांना देता येत नव्हता, कारण ओळखपत्र नसल्यामुळे. मात्र आधार ही मेरी पहचान, जनसामान्यांचं आधार हे ओळखपत्र यू आय डी त्यांना आज इथे काढून मिळालेलं आहे. त्या घटनेची सगळी दखल घेतली येथील ग्राम महसूल अधिकारी जे रवी फणसे आहेत यांनी सगळ्या घटनेची दखल घेत त्यांना तात्काळ जे आधार कार्ड आहे ते देखील त्यांना काढून देण्यामध्ये यश आलेलं आहे आणि त्याचं आधार कार्डचं वाटप दिलं. नक्की त्या भागातील लोकांच्या समस्या काय, कारण हा सगळा कातकरी भाग आहे. शहराच्या जरी खडकवासला आता शहरामध्ये जरी असलं पालिकेमध्ये तरी आजूबाजूला अनेक सुशिक्षित लोक आहे लोक राहत आहेत. मात्र कातकरी जे बांधव आहेत यांना येणारा निधी असेल, यांच्या अनेक योजना असतील, त्या यांच्यापर्यंत पोहोचत का नाही आहेत आणि हा समाज अजूनही असा एवढा उपेक्षित का राहिलेला आहे, त्यामागचं काय सांगू?
अं, सर, ॲक्च्युली समाजामध्ये म्हणजे कातकरी समाजामध्ये अ, अजूनही शिक्षणाला तेवढं महत्त्व दिलं जात नाहीये. हे एक त्याच्या पाठीमागचं खूप मोठं कारण आहे. आणि अ, आपल्या ह्या सगळ्याच बांधवांना म्हणजे आपल्या समाजामध्ये काय गोष्टी चालू आहेत हे जाणून घेण्यासाठी ते तत्पर नसतायत.
खरं तर जेव्हा यांचं आधार कार्ड काढायचं म्हणलं त्यांच्याकडे कोणताही ओळखपत्र पुरावा नव्हता. यांचं वय, यांचं नाव, यांचा जन्म दाखला हे कोणतीही कागदपत्र यांच्याकडे नव्हती. त्यांनी सगळी माहिती तहसीलदार आणि सर्कल अधिकारी यांच्या कानावर घातली. मग वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सगळी पडताळणी करून त्यांना प्राथमिक स्वरूपाचं जे ओळखपत्र ते दिलं. त्यानंतर यांचं आधार कार्ड आज जे आहे जनरेट झालेलं आहे. काही दिवसातच त्यांचं ओरिजिनल जे आधार कार्ड येणार आहे. सकाळची परिस्थिती कशी होती?
अ, सकाळी तसा मग अ, सरांनी फोन केला साडेआठ नऊ नऊ पर्यंत. सर म्हणले की एकदा तुम्ही जा जाऊन या तिथं पाहणी करा सगळी. तर इथं पाहणी करता तर अस्तव्यस्त होतं सगळं. सगळ्यांना एकत्र गोळा गोळा केलं आणि आपण जे ते आधार सेंटर सेंटर आहे वारजे मालवाडीपाशी, आपण त्यांना तिथं नेऊन त्यांचे जे आधार कार्ड आहे ते आपण ती हे केली, चालू केली प्रोसेस त्यांची.
अ, याच्यातले आहेत ना, अ, आता इथे एकूण आठ कुटुंब आहेत. आठ कुटुंबांपैकी सगळे सदस्य मिळून पस्तीस लोक आहेत कातकरी समाजाचे. पस्तीस पैकी फक्त पाच वर्षांखालील मुलं सोडली तर आता सर्वांचं आधार कार्ड आजचे दहा पकडून सर्वांचे आधार कार्ड जवळजवळ काढून झालेले आहेत. या आता दहाचे ज्यावेळी आपल्याला वरून अप्रुव्हल भेटेल त्यावेळी ह्यांना ते आधार कार्ड इथे येऊन वाटप केलं जाईल.
आज तुम्हाला आधार कार्ड मिळाले, कसं वाटतंय? माहितीये का आधार कार्ड काय असतं ते?
मला बोलता
बोलता येत नाही असं तुम्हाला लिहिता वाचतं काही?
काय नाही.
तुम्हाला तुम्हाला काहीच नाही. खरं तर या बांधवांची अक्षर ओळख देखील झाली की नाही हे देखील यांनाही देखील माहीत नाहीये. मात्र हे बांधव या सर्व योजनांपासून, शिक्षणापासून, समाजापासून अजून वंचित का राहिले, त्यांना वंचित ठेवलं गेलं आणि यांना सुधारवण्याचं उत्तरदायित्व हे कोणाकडे आहे आणि ह्यांचं पालकत्व कोण घेणार, असे असंख्य प्रश्न आज या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. काय नाव तुमचं?
गणेश इंगळे.
कातकरी बांधवांना कधी तुम्ही समाजात मुख्य प्रवाहात, लग्न कार्यात, यात्रे जत्रेला कधी बोलवलं की नाही?
सगळे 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 मदत करत असतो आम्ही. सगळे बोलवतो ना, बोलवतो ना.
नाही, पण कधी बोलवता की नाही? येतात की नाही?
येतात येतात सगळे येतात. आता मी इथं शेजारी असल्यामुळे मी यांच्या भरपूर कार्यक्रम मीच हँडल करतो, असं आहे.
तुमचं घर एवढं असं हे असं इकडं ते कधी असं आले नाही?
येतात ना असे आज आम आता शेजारीचे म्हणल्यावर काही हेच होत नाही ना.
मग यायला घाबरतात काय समाजात
घाबरतात ते समाजाला, पण आता काय माहिती, त्यांनाच माहिती.
का?
शिक्षण नसल्यामुळे शिक्षण पाहिजे. एवढी मुलं आहेत ती शिक्षण नाही अजिबात त्यांना. त्यातली काय चारच मुलं शिक्षण आहेत, नाही तर एवढी मुलं आहेत तिथं, त्यांना शिक्षण पाहिजेच. मग यांच्यासाठी केलंच पाहिजे सरकारने काहीतरी.
मग लोकप्रतिनिधी येतात की नाही इथं?
प्रतिनिधी कोण कोणासाठी येणार आहे, कोण कशासाठी येत आहे, कोण गरीबावर कोण लक्ष देत असतं तसा विचार केला तर.
मतदान वगैरे यांना काय माहिती आहे का पद्धत?
दोनच मतदान आहेत त्यांची फक्त, मतदान पण नाही, दोनच मतदान आहेत. आता तर मला वाटतं एकच मतदान असेल, बाकीचे आत्ताशी आधार कार्ड वगैरे काय काय त्यांचे काढलेत.
आता एवढं इलेक्शन झालं, विधानसभा, लोकसभा, आता स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, लोकप्रतिनिधी इथं
हो येतात, त्यांना सगळ्या वस्तू देतात, सगळं करतात, पण त्यांच्याकडे काही लायस हेच नाही ना, प्रूफ नाही ना, असे आधार कार्ड नसल्यामुळं काय मग केलं तर पाहिजे.
मग त्यांना साक्षर केलं पाहिजे की नाही?
आता याला त्यांना कोण साथ करणार असं आम्ही आपण आम्ही असं काय करून करून काय करणार आहे. आम्ही मग सांगू शकतो त्यांना शिक्षण शिका, काही करा. वाटलं तर आमच्यासारखा पण एखादा थोड्या बारीक पोरांना शिकू शकतो बसल्या ठिकाणी इथं.
किती वर्ष आली तुम्हाला तिथं राहतात?
आता बघ दोन हजार पाच पासून आहे. आता मी तसं ब्याऐंशी पासून आहे इथं खडकवासल्यामध्ये.
हे
हे त्याच्या यांची जन्मच इथं आहे सगळ्यांचे,
आणि आजही असेच, कालही असेच,
असेच आहे. हे फॉरेस्टची जागा आहे सगळी, जागा पण नाही त्यांची, फॉरेस्टच्या जागेत आहे ते. ते फॉरेस्ट केलं पाहिजे ना, केलं पाहिजे.
त्यांना साक्षर केलं पाहिजे की नाही?